पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आज आनंदाची बातमी. तर उद्या सकाळी 7 वाजतापासून जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहेत तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर त्याचा जो काही GR आहे त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झाला ते कशा प्रकारे पाहायचं आहे. सर्वात पहिला तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा तुम्हाला असं टाकायचं आहे. टाकल्यानंतर सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जर जमा झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना येईल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर कोणकोणते जिल्हे आहेत त्याचा जो काही GR आहे, GR सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला इथून चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली का. ज्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल तर अशाने तक्रार नोंदवायची आहे. तर इथं 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईट जे की या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉपसारखी इथं दिसेल. तर यामध्ये शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरीकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. इथं कॅप्चा टाकायचा आहे. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. तरी तुम्ही इथून कॅप्चासुद्धा चेंज करू शकता. तर इथं जे आहे तुम्हाला तुमचं जे काही मोबाईल नंबर आता टाकून घ्यायचा आहे, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर आपण इथं कॅपिटल स्मॉल जशाच्या तसा कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊया. कॅप्चा इथून मी तुम्हाला जर इथून जितक्या जर कॅप्चा घेत नसेल तर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करून घ्यायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊया. तर आता पीक विमा जमा झाला की नाही ते कशा प्रकारे पाहायचं, मोबाईल नंबर टाकून या रिक्वेस्ट OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP इथं सेंड झालेला आहे. तर OTPसाठी थोडं इथं वेट करा. तर OTP आल्यानंतर जे की तुमचा मोबाईल नंबर इथं PM किसानचा फॉर्म भरता वेळेस टाकला होता, तर तुम्ही जे काही पीक विमा भरताना फॉर्म नंबर टाकला होता तेच नंबर तुम्हाला इथं कॉपी आणि पेस्ट करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण आता एंटर झालेलो आहोत. तर इथं तुम्हाला जे काही तुम्हाला दिसेल की तुम्ही इथून 2000 कधीचा पीक विमा चेक करू शकता, 2018, 19, 20, 21, 22 आणि 23 आणि 24चा. तुम्ही ज्याचा पीक विमा चेक करायचा असेल तुमचं जे काही खरीप आहे की रब्बी आहे ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. तर इथं पैसे जे आहेत त्याचे जमा झालेले दिसेल, खरीप असो किंवा रब्बी. त्याचप्रमाणे तुमचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही ते पाहण्यासाठी एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुमचा जो काही विमा आहे तिथं अप्रूव्हल झालेला आहे, म्हणजे याचा जो काही क्लेम आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर अशाने सर्व जणांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमचा पीक विमाचा फॉर्म इथं अप्रूव्हल झाला की नाही. त्याचप्रमाणे जे की आता तुम्ही जर रब्बीचा भरलेला असेल तर रब्बी, खरीपचा भरलेला असेल तर खरीपवरती सिलेक्ट करायचं आहे. तर इथं 2024 असेल जो काही तुम्हाला चेक करायचा आहे तर टोटल क्लेम पेड इथं काहीच दाखवत नाही आहे. तर इथं तुम्ही जे आहे खरीप किंवा रब्बी सिलेक्ट करू शकता. तर याचासुद्धा काहीच आलेला नाही. तर इथं तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल झाला का चेक करून घ्या. तर याचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल झालेला आहे. तर म्हणजे याचे जे काही पैसे आहेत ते उद्या सकाळी 7 वाजल्यापासून यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्ही इथून चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल झाला की नाही. तर त्यामध्ये खरीपचा अप्रूव्हल झालेला, रब्बीचा जे काही आपण आता भरलेला आहे, तर इथं आपण आपला जो काही क्लेम आहे ते केलेला आहे.
ज्यांचा क्लेम बाकी राहिलेला तर तुम्हाला इथं जर पेडचं ऑप्शन दिसत असेल तर तुम्हाला इथं पीक विमा मिळणार नाही. इथं तुम्हाला अप्रुव्हल जर असेल तरच तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या. तर आता आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहे. तर यामध्ये आहे जळगाव आहे, जळगाव झाल्यानंतर इथं जालना आहे, त्याचप्रमाणे इथं खाली आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, अकोला, नागपूर, परभणी, रायगड, नंदुरबार. त्यानंतर नंदुरबार झाल्यानंतर इथं तुम्हाला हिंगोली आहे, नांदेड आहे, यवतमाळ आहे, सिंधुदुर्ग आहे, ठाणे आहे, पालघर आहे, धुळे आहे, पुणे आहे, सांगली आहे, लातूर आहे, बुलढाणा आहे, त्याचप्रमाणे नाशिक आहे, अहमदनगर आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, बीड आहे, वाशिम आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशाने लवकरात लवकर तुम्ही तुमची तक्रार नोंदवून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. वाशिम झाल्यानंतर इथं तुम्हाला कोल्हापूर, वर्धा, रत्नागिरी, त्याचप्रमाणे अशा जे की या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. रत्नागिरी, वर्धा, कोल्हापूर, वाशिम, बीड, सातारा, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, बुलढाणा, लातूर, सांगली, पुणे, धुळे, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, यवतमाळ, हिंगोली, नांदेड. त्यानंतर इथं तुम्हाला नंदुरबार, रायगड, परभणी, नागपूर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, जळगाव. तर अशा जे की एकूण जिल्ह्यांचा समावेश आहे. तर उद्या सकाळी 7 वाजल्यापासून यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी व पीक विमा संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.